नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर पोलिसांची मोठी कारवाई, चोरीच्या 10 दुचाकींसह सुमारे 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. लाखांदूर शहरातील गुरुकृपा हॉटेलसमोरून चोरी गेलेल्या मोटरसायकल प्रकरणाचा छडा लावत लाखांदूर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत 10 चोरीच्या दुचाकींसह अंदाजे 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार अमजद खा रकीब खा पठाण, वय 39 वर्ष, राहणार चपराळ, तालुका लाखांदूर यांनी गुरुकृपा हॉटेलसमोर आपली Hero Honda CD Deluxe MH 31 BU 7075 motorcycle park करून हॉटेलमध्ये चिकन पोहोचवण्यासाठी गेले असता परत येताना मोटरसायकल चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले असता संशयित आरोपींना ओळखून दिनांक 25 जून रोजी दोघांना अटक करण्यात आली आहे. यात राकेश रूपचंद रामटेके, वय 39 वर्ष व लोकेश साहेबदास बोरकर, वय 30 वर्ष, दोघेही राहणार पुयार असे आरोपींचे नावे आहेत. दोन्ही आरोपींनी चौकशी दरम्यान गेल्या 5 वर्षात 10 दुचाकींची चोरी केल्याचे कबूल केले. त्यांनी या 5 वर्षात नागपूर, वडसा, अर्जुनी मोरगाव येथून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई माननीय भंडारा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम आणि लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस अंमलदार ओमकार सपाटे, निलेश चव्हाण, अनिल साबळे यांनी केली आहे.